रोल.
श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली कोयना धरणग्रस्त आणि कोयना अभयारण्याचा लढा 2018पासून सुरू आहे आणि त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये कोयना धरणग्रस्तांचे प्रश्न सोडावे असे 3 महिन्याचे लेखी निर्देश दिले होते. आज 5 वर्ष उलटून गेली तरी कोयना धरणग्रस्तांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं सातत्याने पाठपुरावा करत आहे. आता 12 फेब्रुवारीला पुनर्वसन मंत्री यांच्यासोबत बैठक झाली. त्यामध्ये जे अवमान याचिका आहे त्या अवमान याचिकेवर चर्चा करण्यात आली. त्यावेळेला तिथे उपस्थित असलेले उपसचिव यांना त्या अवमान याचिकेबाबत विचारलं असता त्यांनी सांगितले की कोयना धरणाबाबत कोणतंही वाटप बंद करू नये असे कोर्टाचे निर्देश नाहीत. परंतु काल पालकमंत्री महोदयांनी एक प्रेस नोट काढली आहे, त्यामध्ये त्या अवमान याचिकेचा उल्लेख केलेला आहे. पालकमंत्री महोदयांनी याबाबत अवमान याचिका व्यवस्थित वाचावी आणि कोयना धरणग्रस्तांच्या बाबतीत आडकाठी न आणता प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा. जे कोयना धरणग्रस्तांनी त्याग केला त्या त्यागाच्या वेळी जमीन द्यावी म्हणून लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी त्यावेळेला कोयनाच्या गावागावात जाऊन सांगितलं होतं की कणाला खण आणि फणाला फण देतो, परंतु 60 वर्षानंतर सुद्धा खणाला खण आणि फणाला फण मिळालं नाही. आज त्यांचेच नातू कोयना धरणाचे प्रश्न लवकर सोडावेत म्हणून जी उच्चस्तरीय कमिटी स्थापन केलेली आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत, परंतु ते अध्यक्ष असताना कोयना धरणग्रस्तांचे प्रश्न सोडवण्याऐवजी उच्च न्यायालयामध्ये अवमान याचिका आहे, त्या अवमान याचिकेचा अपमान होईल अशा पद्धतीनं चुकीची माहिती देऊन लोकांची दिशाभूल करत आहेत. त्यामुळेच कोयना धरणग्रस्तांचा आणि कोयना अभयारण्यग्रस्तांचा 29ला उद्या कोयना नगर ते मरळी असा निवासस्थानी लाँग मार्च निघणार आहे. त्यामुळे लाँग मार्च हा कोयनेच्या लोकांचा चिवटपणे संघर्ष करणारा निघणार आहे आणि ऐतिहासिक असा विजय घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. कोयनेच्या जमीन वाटपाच्या प्रक्रियेला कोणतीही अडचण नाही, न्यायालयाची सुद्धा अडचण नाही. सातारा जिल्ह्यात अधिकाऱ्यांनी काही प्रस्ताव मंत्रालयात पुनर्वसन मंत्र्यांच्या बैठकीत झाल्याप्रमाणे मंत्रालयात सादर केलेले आहेत. सांगली जिल्ह्यात जी जमीन मागणी केलेली आहे त्याबाबत अजून कोणतीही हालचाल झाली नाही. ती हालचाल व्हावी आणि कोयना धरणग्रस्तांचं रखडलेलं पुनर्वसन लवकरात लवकर प्रश्न सुटावेत आणि 100% विकसनशील पुनर्वसन होईल तोपर्यंत श्रमिक मुक्ती दलाचा लढा हा कायमस्वरूपी चालू राहील.